नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. हे बघू शकता तुम्ही, सकाळचे सव्वा आठ झा वाजलेले आणि डीमावर मध्यप्रदेश ह्या गावाच्या पुढं आल्यानंतर लगेच नर्मदा मैया भेटली. आणि हे बघू शकता तुम्ही किती विशाल पात्र आहे नर्मदा मैयाचं आहे बघा. आणि वाळवंट तर त्या साधारण पश्चिम बाजूला तर तिथं नद नर्मदेचं पात्र आहे, तिकडून पाणी वाहत आहे. आणि इकडे हे पूर्ण वाळवंट आहे आणि इकडे ही थडी. तर मी आता ह्या दक्षिण तटाला चालू आहे आणि दक्षिण तटाला तुम्ही बघू शकता ही नर्मदा मैयाचं हे पात्र किती विशाल पात्र आहे. नर्मदे हर. पुन्हा एकदा सर्वांना पायी नर्मदा परिक्रमेच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा नवीन दिवस, नवीन रस्ता, नवीन प्रवास. जय हिंद, जय महाराष्ट्र, नर्मदे हर.